चांडोली बुद्रुक तालुका आंबेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह सुरू असून या सप्ताहाला भाविक भक्तांची मोठी गर्दी होत आहे. बुधवार दिनांक पाच रोजी सुरू झालेला हा अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी होणार आहे. अखंड हरिनाम सप्ताह काळात रविवार दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण समीर महाराज थोरात यांचे प्रवचन झाले असून हरिभक्त परायण अनिल महाराज तुपे यांचे हरिकीर्तन संपन्न झाले आहे. दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी संपन्न झालेल्या हरिकीर्तन कार्यक्रमानिमित्त श्री वसंत शंकर चव्हाण, श्री शंकर रामचंद्र थोरात, श्री दत्तात्रय शंकर मावकर, श्री बाबुराव अबाजी थोरात, श्री हरिश्चंद्र रामभाऊ थोरात या अन्नदात्यांच्या माध्यमातून आलेल्या भाविक भक्तांना अन्नदान करण्यात आले आहे. पुढील दोन दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम असून या सप्ताहाला पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन समस्त ग्रामस्थ मंडळी चांडोली बुद्रुक यांच्या वतीने करण्यात आले आहे.
रामकृष्ण हरी. मी <clears throat> चांडवली गावचा ग्रामस्थ बाळासाहेब महिपती मावकर. आमच्या गावामध्ये गेली अठ्ठावन्न वर्ष अखंड हरिनाम सप्ताह सातत्याने सुरू आहे. त्यामध्ये सर्व लोकांचा सहभाग असतो आणि अन्नदान, कीर्तन सेवा वगैरे हे लोक स्व खुशीनं स्वखर्चाने करतात वगैरे, आणि त्यामुळे हे परंपरा आजपर्यंत सर्व टिकून आहे. आमच्या हनुमान महाराजांच्या प्रसाद कृपाप्रसादानं आणि कान्होबा महाराजांच्या कृपाप्रसादानं लोक ही सेवाभावी ही अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा अखंड तेवत ठेवलेली आहे. त्याबद्दल परमेश्वराचे त्यांनी परमेश्वरांनी आम्हाला अशीच बुद्धी द्यावी, त्याबद्दल मी आणि लोकांचे सर्वांचे धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.